स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते, असा अनुभव अनेक सेवेकऱ्यांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पा पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचे खेळणे असो किंवा प्राणी मन मा प्राणीमात्रांवरचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव आपण पाहूयात. श्री स्वामी समर्थ. स्वामी लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची आवडती होती असे मानले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत भरवत मग तीसुद्धा स्वामींना आपल्या जिभेने खराखरा चाटे. स्वामी कधीकधी तिच्या चार पायांमध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळानं तोंडाने ठुशी देत. मग तीसुद्धा आपला पान्हा स्वामींसाठी मोकळा करे. धारोष्ण दूध मनसोक्त पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी माय गती असं म्हणत आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत. श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्री नृसिंह अवतार, श्री नृसिंह सरस्वती. स्वामी भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहे? चोरप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. स्वामी संतुष्ट होत नाहीत. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असता तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींना यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्या वेळेस वेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्यापारखे झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंतांच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्ता अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्यांचं मत होतं. आल्या आल्या तडका फड फडकीनी तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तू पुजारी ना? आम्ही कोणी परीक्षा घ्यायला आला ना? पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतो? पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतीची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंह भान आहो. आम्हाला पुजारी पाहता तर काय, स्वामींची जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे होते. पुजाऱ्याला क्षणाची स्वामींची जागी श्रीपादवल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की स्वामी साक्षात दत्ता अवतार आहेत. अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट आहे.